नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परतूर शहरात रामनवमी उत्साहात साजरी. परतूर शहरात रामनवमी उत्सव आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील गाव भागातील मुख्य राम मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे दशरथ राजांचा दरबार नाट्यरूपाने सादर केला गेला. या दरबारातील विविध पात्रे हुबेहूब वेशभूषा करून केलेले सादरीकरण पाहण्यास परतूरकर राम भक्तांची मोठी गर्दी उपस्थित होती. दरबाराचा जिवंत देखावा सादर केल्यानंतर श्रीरामाची आरती होऊन रामनवमी सोहळा सांगता झाली. शहराच्या मोंढा भागात बालाजी मंदिर येथेही रामनवमी सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्ताने शोभायात्रा काढण्यात आली. आदर्श कॉलनी परिसरातील विद्यानगर कॉलनीतील राम मंदिरात दुपारी आरती व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी सराफा बाजारात रामनवमी सोहळा साजरा गे- केला गेला. डीजेच्या तालावर रंगीत दिव्यांच्या प्रकाशात धार्मिक गीतावर तरुणाईने मनसोक्त ठेका धरला होता. घराघरात राम ध्वज, घरासमोर रांगोळी काढून नागरिकांनी रामनवमी साजरी केली. Bureau report, Seva Sangram T V news, Partur.